नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताची द्वितीय सत्र संकलित मूल्यमापन 2ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 30 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी तुम्हाला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. चालू शैक्षणिक वर्षासाठी ही प्रश्नपत्रिका तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखी मराठी, इंग्रजी, परिसर अभ्यास, सेमीच्या मुलांचं मॅथ्स या प्रश्नपत्रिकाही आपल्याला हव्या असतील आणि आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता तिसरी गणित संकलित मूल्यमापन 2. प्रश्न पहिला, आकृतीबंध लक्षात घेऊन चौकटी पूर्ण करा. 5, 10, 15, 20, 25 आणि 30. 5च्या अंतराने आपल्याला ती चौकट पूर्ण करायची. त्यानंतर दुसरा प्रश्न बघा, बेरीज कर. 235 अधिक 146. शतक, दशक, एककच्या रूपामध्ये आपल्याला ही बेरीज करायची. उत्तर येतं 381. तिसरा प्रश्न, खालील चौरसातील सममित सारखे असणारे दोन अर्धे भाग दाखवणारी रेषा काढा. बघा, ती रेषा काढलेली. त्यानंतर वजाबाकी करा. 348 वजा 59, उत्तर येतं 289. त्यानंतर गुणाकार करा. 37 गुणिले 4, उत्तर आहे 148. प्रश्न सहावा, खालील आकृतीबंध पूर्ण करा. ए, बी, सी आणि शेवटी डी लिहायचा आहे. सातवा प्रश्न, भागाकार करा. 42 भागिले 7, उत्तर येतं 6. पुढचा प्रश्न आठवा, 18 बोरे 6 जणात समान वाटली तर प्रत्येकाला किती मिळतील? 18 भागिले 6, प्रत्येकाला 3 बोरं मिळतील. नववा प्रश्न, खालील घड्याळात दिसणारी वेळ तास व मिनिटात लिहा. 4 वाजून 5 मिनिटे. दहावा, खालील चित्रांमधील पावभाग रंगवा.
11वं, वेळ पाहून काट्यांची स्थिती घड्याळात दाखवा. 5 वाजून 10 मिनिटे. त्यानंतर 15 दशक म्हणजे 1 शतक 5 दशक. त्यानंतर पुढचा प्रश्न, एक तक्ता दिलेला आहे, शेतातील पीक आणि पीक घेणारे शेतकरी. गव्हाचं पीक घेणारे 4 शेतकरी आहेत, ज्वारीचे पीक घेणारे 8 शेतकरी आहेत, तांदळाचे पीक घेणारे 5 आहेत, वाटाण्याचे पीक घेणारे 4, भुईमुंगाचे पीक घेणारे 5 आणि ऊसाची पिकं घेणारी 2 शेतकरी आहेत. आता यावरून आपल्याला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची. एकूण किती पिकांची माहिती दिलेली आहे? गहू, ज्वारी, तांदूळ, वाटाणा, भुईमुंग आणि ऊस. एकूण 6 पिकांची माहिती दिलेली आहे, म्हणून उत्तर आहे 6. पुढचा प्रश्न, भुईमुंग हे पीक घेणारे शेतकरी किती? बघा या ठिकाणी चित्रात बघा, भुईमुंग चार्ट बघायचा आहे आणि त्या ठिकाणी पुढं 5 शेतकरी दिसत आहेत आपल्याला, म्हणून उत्तर आहे 5. पुढचा प्रश्न, कोणते पीक सर्वात कमी शेतकऱ्यांकडून घेतले जाते? ते आहे शेवटचं ऊस, 2च शेतकरी ते पीक घेतात. कोणते पीक सर्वात जास्त शेतकऱ्यांकडून घेतले जाते? त्याचं उत्तर आहे ज्वारी आणि ते शेतकरी आहेत 8. त्यानंतर कोणतीही एक बंदिस्त आकृती काढा. बघा या पद्धतीने कोणतीही आकृती तुम्ही काढू शकता. खालील चित्रामधील अर्धा भाग रंगवा. बघा वर्तुळाचे 4 भाग केलेले आहेत, त्याच्यातले 2 भाग रंगवलेले आहेत. 19वा प्रश्न, मालतीकडे 15 निळे व 7 लाल फुगे आहेत, तर एकूण फुगे किती? दोघांची आपल्याला बेरीज करावी लागेल. 15 अधिक 7, उत्तर येतं 22 फुगे आहेत मालतीकडे. तुमची स्वतःची जन्मतारीख लिहा, 17/3/2017. नंतर प्रश्न 21वा, माहितीवरून वजाबाकीचे उदाहरणे तयार करा व सोडवा. 195 काळ्या सायकली आणि 100 लाल सायकली, उत्तर येतात 95 सायकली उरतात. पुढचा प्रश्न 22वा, चौकट पद्धतीने गुणाकार करा. 42 गुणिले 3, उत्तर येतं 126. त्यानंतर 1 लिटर दुधाची किंमत 40 रुपये, तर 3 लिटर दुधाची किंमत किती? 40 गुणिले 3 करावा लागेल आपल्याला. उत्तर येतं 120 रुपये 3 लिटर दुधाची किंमत.
24वा प्रश्न, आनंदचे आजचे वय 8 वर्ष आहे. श्रुतीचे वय आनंदच्या वयाच्या निम्मे आहे, तर श्रुतीचे वय किती? उत्तर आहे 8 भागिले 2. श्रुतीचे वय आहे 4 वर्ष. प्रश्न 25वा, टेकडीवर 230 गुलमोहराची, 375 कडुलिंबाची व 160 सागाची झाडे लावली, तर एकूण किती झाडे लावली? 230, 375 अधिक 160, एकूण 765 झाडं लावली गेली टेकडीवर. सगळ्यांची बेरीज करायची. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरीची गणित विषयाची संकलित मूल्यमापन 2ची प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षासाठी आपण सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. व्यवस्थित सराव करून ठेवा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you.